नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चपातीवर अंड ओतून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत जी अगदी झटपट बनते व खूप टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एका बाउलमध्ये मी एक अंड फोडून घेते. तर अंड फोडल्यानंतर मी कवच असंच टाकून देत नाही, तर जसे आपण वाट्या पुसून घेतो त्याप्रमाणे मी कवचसुद्धा पुसून घेतो. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पहा. त्यानंतर यामध्ये आता बाकीचे साहित्य घालूया. तर छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे, छोटा पाव चमचा हळद घालायची, छोटा एक चमचा लाल तिखट घालायचं, तसेच अगदी चिमूटभर गरम मसाला घालायचा व त्याचबरोबर आता मी इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घातलेल्या आहेत. या खूप हिरव्या नाहीत म्हणजे खूप जास्त तिखट नाहीत म्हणून 2 मिरच्या वापरलेल्या आहे. तसंच एक छोटा कांदा बारीक कापून घालायचा, त्याचसोबत एक छोटा टोमॅटोसुद्धा कापून घालायचा व थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घालायची. त्याचसोबत चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण लाल तिखट व मिरची दोन्हींचाही वापर केलेला आहे, पण यापैकी आपण एकच वापरू शकतो. जर लहान मुलं खाणार असतील तर शक्यतो लाल तिखटाचाच वापर करावा. तसेच लाल तिखट व गरम मसाला किंवा हिरव्या मिरच्या या आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर आता हे अंड चांगलं फेटून घ्यायचं. यासाठी मी ते काटे चमच्याचा वापर केलेला आहे. हवं तर आपण विस्कचा सुद्धा वापर करू शकतो किंवा साध्या चमच्याने सुद्धा अगदी चांगलं फेटलं जातं. तर असं फेटल्यामुळे ही रेसिपी अजूनच छान बनते. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. यानंतर आता पोळपाट लाटणं घेऊया व इथेही मी आधीच कणिक मळून ठेवलेली होती किंवा शिल्लक जरी कणिक असेल तरीसुद्धा आपण इथे वापरू शकतो. तर ही थोडीशी मळून घेऊया व त्यानंतर असा छोटासा कणकेचा गोळा घेऊन पिठामध्ये बुडवून चपाती लाटून घ्यायची. तर नेहमीप्रमाणे आपण जशी चपाती लाटली तरीही चालेल किंवा शक्यतो घडी न घालता चपाती एकसारखी लाटून घ्यायची, म्हणजे आपला वेळसुद्धा वाचतो. तर इथे मी घडी न घालताच चपाती लाटत आहे, पण जर नेहमीप्रमाणे तुम्ही जरी चपाती लाटली तरीही चालेल. पुढे काय करायचं ते मी सांगेनच, तर यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आता आपली घडी न घालता चपाती लाटून झालेली आहे आणि अगदी अशी नेहमीप्रमाणेच बनवलेली आहे. आता यानंतर गॅसवर एक तवा ठेवायचा. तर इथे मी नॉनस्टिकचा पॅन वापरलेला आहे, पण आपण नेहमीचा चपातीचा किंवा भाकरीचा तवा वापरला तरीही चालेल. तर तवा थोडासा गरम झाला की यामध्ये थोडंसं म्हणजे अगदी अर्धा चमचा तेल घालायचं, खूप तेल वापरायचं नाही. आता हे तेल चमच्याने किंवा उलातण्याने असं सगळीकडे पसरवून घ्यायचं. यानंतर बनवलेली चपाती आता आपण या तव्यामध्ये टाकूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आणि ही चपाती जी आहे ते एका साईडने एकदाच चांगली भाजून घ्यायची. तर सारखं उलट सुलट करायत बसायचं नाही आहे. एका साईडने ही चपाती अगदी व्यवस्थित नेहमी आपण भाजतो तशीच भाजून घ्यायची आहे. आता इथे बघू शकताय चपाती एका साईडने चांगली भाजली गेलेली आहे. आता उलातण्याने आपण ही पलटून घेऊयात. तर हे पहा, चपाती अगदी छान भाजली गेलेली आहे आणि अशीच चपाती चांगली भाजून घ्यायची. आता यानंतर लगेचच गॅस आपल्याला थोडा बारीक करायचा आहे. आणि हे पहा, आता चपाती घडी घातलेली नाही तरीसुद्धा ती फुगत आहे. तर काय करायचं, चमच्याने ना म्हणजे काटे चमच्याने थोडंसं प्रेस करायचं तर हवा पूर्ण निघून जाते. नाहीतर जर चपाती फुगली तर वरून जे टाकलेलं म्हणजे पसरवलेलं अंड आहे ते चपातीच्या खाली पडू शकतं, म्हणजे तव्यामध्ये पडू शकतं. त्यापेक्षा काय करायचं की काटे चमच्याने असं थोडंसं प्रेस केलं की पूर्ण हवा निघून जाते. यानंतर यावरून अंड टाकायचं आणि सगळीकडे असं पूर्ण व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तर जितकं होईल तितकं चांगलं हे पसरवून घ्यायचं, अगदी काठापर्यंत पसरवायचं आहे. तर आता अंड पसरवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची, म्हणजे लो टू मीडियममध्ये ठेवायचं आणि दुसरी बाजूसुद्धा चांगली भाजून घ्यायची. तर आता एका साईडने आपण असं चेक करू शकतो. तर हे पहा, उलातनं घ्यायचं आणि एका साईडने पाहू शकतो तर आपल्याला अंदाज येतो की चपाती भाजलेली आहे. तर अशा वेळेला चपाती पलटून घ्यायची आणि अगदी हळूवारपणे पलटवायची. तर हे पहा, तर आता या साईडने सुद्धा चपाती अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता यावरती थोडंसं तेल सोडायचं व सगळीकडे अगदी व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्याचसोबत साईडने सुद्धा तेल सोडून घ्यायचं, म्हणजे जे अंड्याचं मिश्रण आहे म्हणजे अंड्याची पोळी आहे ती सुद्धा अगदी व्यवस्थित भाजली जाते. आणि आता इथे बघू शकताय चपाती थोडी फुगल्यासारखी दिसते, कारण अंड तितकं छान फेटल्यामुळे अंड चांगलं फुललेलं आहे. तर बघू शकताय अगदी ही मस्त रेसिपी आहे, कमी वेळेत कमी साहित्यात बनते. तर आता दुसरी साईडसुद्धा अगदी छान भाजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि मग ही चपाती पलटून घ्यायची. तर हे पहा किती छान दिसते ना आणि अगदी झटपट बनते. आता काय करायचं, याचा ना रोल करून घ्यायचा. तर उलातनं आणि चमच्याचा वापर करून रोल करून घेतला तरीही चालेल किंवा तव्यातून काढून प्लेटवरती ठेवून मग रोल केला तरीही चालेल. तर हे पहा किती मस्त असं इथे रोल तयार झालेला आहे. तर अजून एक गोष्ट, इथे जर अंड्यावरती डायरेक्ट आपण सॉस जरी लावला तरीही चालेल, मुलांना ते अजूनच आवडेल. पण आपण मात्र आता इथे दुसरी पद्धत वापरूया. तर हा रोल आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हवं तर हा रोल आपण असंच मुलांना रोलसोबत किंवा असाच खायला देऊ शकतो. हा चालत असेल तर डब्याला सुद्धा आपण देऊ शकतो किंवा अगदी हा पोटभरीचा नाश्तासुद्धा तयार होतो. पण आता आपण इथे अजून एक वेगळी पद्धत वापरूया. तर काय करायचं, एखाद्या सुरीने किंवा उलातण्याने याचे असे तिरके तिरके काप मारून घ्यायचे.
छोटे मोठे किंवा ज्या आकारात आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे तसं आपण ते कट करून घेऊ शकतो. तर इथे बघू शकता मी मीडियम साईजचे असे तिरके तिरके काप मारलेले आहेत. आता यावरती हवं तर थोडासा सॉस आपण असाच वरून टाकू शकतो. मुलांना तर असं खूपच आवडेल. किंवा यापेक्षाही काहीतरी वेगळं बनवायचं झालं तर अजून एक आपण इथे करू शकतो. हे पहा, असं थोडंसं डेकोरेट करून दिलं तर मुलांनाच काय मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल, हो ना. आणि टेस्टसुद्धा इतकी छान लागते खरंच. अशाच पद्धतीने मी बेसनचं सुद्धा बनवलेलं आहे. अजून पाहिलं नसेल तर आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे, कमी वेळेत कमी साहित्यात आणि अगदी टेस्टी बनते. घरातल्यांना नक्कीच आवडेल, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.